जर तुमच्या घरी पण नेहमी एकाच प्रकारची भाजी बनत असेल तर तुम्ही काय करता? मला तर त्याच त्याच भाजीचा कंटाळा आला होता. मग मी खाऊचा डब्बा काढला आणि त्यामध्ये मॅगीचे पॅकेट सापडले. त्यातली अर्धी मॅगी मी बॉईल करून घेतली, काही भाज्या कट करून घेतल्या, मॅगीतले पाणी काढून टाकले. बॉईल मॅगीमध्ये मी कांदा, लसूण, मिरची, कॅप्सिकॉन आणि काही घरातले बेसिक मसालेसुद्धा टाकून घेतले. त्यातच कॉर्नफ्लोअर घालून सर्व मिक्स करून त्याचे बॉल तयार करून घेतले. थोडी मॅगी ठेवलेली ती घेऊन त्यात हे बॉल कोट करून घेतले. आधी हे मीडियम फ्लेमवर फ्राय करून आणि नंतर हाय फ्लेमवर मी फ्राय करून घेतले, अगदी गोल्डन कलर येईपर्यंत. एका कढईमध्ये तेल गरम करून त्यात कांदा, लसूण, कॅप्सिकॉन, मिरची, green chilli sauce, red chilli sauce, soya sauce आणि शेजवान चटणी एकत्र करून घेतली. कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून त्यामध्ये टाकून मिक्स करून घेतली. त्यातच मॅगीचे बॉल करून घातले आणि सगळं पुन्हा एकदा मिक्स केलं. तयार आहेत मॅगी मंच्युरियन. मी हे पहिल्यांदाच बनवले होते, मात्र अप्रतिम झाले.